अंतर्गत घरकुल आपल्याला सुंदर असे घरकुल या ठिकाणी देण्यात द्यायचं आहे. आणि बघा या ठिकाणी रेती माफिया लोकांच्यामुळे रेती इतकी महाग झालेली आहे आणि आमचे माय माऊल्या म्हणतात आपले मोदीजी अडीच लाख रुपये देतात, परंतु रेती इतकी महाग झाली. म्हणून ही महागाईची लक्षात घेता आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी ठरवलं की प्रत्येक घरकुलच्या लाभार्थ्याला पाच ब्रास रेती आपण मोफत देणार आहोत. परंतु तुमच्या कळमनुरीमध्ये, हिंगोलीमध्ये का रेती माफियांचा या ठिकाणी एवढा सुळसुळाट झालेला आहे की आमच्या गोर गरीब लोकांना, आमच्या गरजू घरकुल धारकांना मोदीजी पैसे देत आहे, पण यांनी रेती एवढी महाग करून टाकली, सगळा काळा बाजार घुगे साहेब रेतीचा केलाय. परंतु बावनकुळे साहेबांनी सांगितलंय की ज्या लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळालेला आहे त्यांना पाच ब्रास रेती आपल्याला मोफत द्यायची आहे. या कळमनुरीमध्ये ही व्यवस्था चांगल्या पद्धतीने राबवली पाहिजे, यासाठी जातीने मेघना बोर्डीकर लक्ष देईल हा शब्द आज तुम्हाला या ठिकाणी देते. पण एवढंच नाही, शाळा, चांगले कॉलेजेस, अंगणवाड्या हे सगळं करण्याचं काम केंद्रातील नरेंद्र मोदीजींचं सरकार, राज्यातील देवाभाऊंचं सरकार करतंय. आमच्या तरुण बांधवाला चांगल्या वळणाला लावायचे, नुसत्या दारूच्या नशेमध्ये ढकलून ही मंडळी तुम्हाला मतदान मागत असतील, पण माय माऊल्यांना मला सांगायचंय, आपल्या तरुण भावाला, माझ्या तरुण भावाला या ठिकाणी स्वाभिमान आणि आत्मनिर्भर बनवण्यासाठीच्या योजना जे केंद्र सरकार नरेंद्र मोदीजी आणि राज्यामध्ये देवाभाऊ घेऊन आलेले ते आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी येत्या दोन तारखेला येत्या दोन तारखेला.
कळमनुरी बाळापुरात काय चालतंय, अवघ्यात काय चालतंय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. मटक्याचे अड्डे, जुगाराचे अड्डे, मला वाटतं मागच्या आठवड्यात एक जुगाराचा अड्डा पोलिसांनी ट्रॅक्टर लावून पाडून टाकला. मग तुम्ही विकासासाठी आमदार आहात का तुमचे घर भरण्यासाठी आणि चोर जगवण्यासाठी, हा माझा पहिला प्रश्न आहे. तुमच्यातलं कोणी हिंगोलीला आला असेल दाखवा, रस्ता केला की वर्षभरात त्या पुन्हा रिपेरिंग येऊ लागलाय. असे जर लोक राजकारणात तुम्ही टिकू दिले तर या कळमनुरी विधानसभेचं का होईल, हा सुद्धा प्रश्न आपण आपल्याला विचारला पाहिजे. आमच्या माता भगिनी इथं बसल्या, आपली मुलं जर मटक्याच्या नांदी लावायची असली, आपली मुलं जर दारूच्या नांदा लावायची असली तर बेफिकीर संतोष बांगराच्या माणसाला मत द्या. मित्रो, सहा वर्षाच्या कालखंडात इथलं एखादं काम केलेलं दाखवा, इथला एखादा.
पण ही कळमनुरीमध्ये त्याचे चौऱ्याऐंशी कोटी आपल्या त्या ठिकाणी याच्या करता ते करता ते चौऱ्याऐंशी कोटी कोणाच्या कशात गेले, कोणा खाल्ले? आज घनकचऱ्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण भ्रष्टाचार केलाय. आज रस्ता मेन रस्ता आहे, त्या मेन रस्ता आता त्या ठिकाणी उकाडायला आहे.
गावाचे रस्ते या ठिकाणी पूर्ण उखाडले आणि जे काम पैसे करण्याकरता आणले ते पैसे फक्त आणि फक्त स्वतःच्या खिशात घातले, पण गावाचा विकास या ठिकाणी केला नाही. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, या सरकार अनेक आज या रस्त्यानं काय अशी परिस्थिती आहे, रात्रभर करीत लोक झोप नाही, इतके रेतीचे ट्रॅक्टर दिवस रात्र या ठिकाणी चालू आहे. आणि ठिकाणी कोणाला दिले? हिंगोलीत दिले भावजीला, येथे दिले पीएला, येथे दिले नंबर दोनच्या धन्यवालेला. एक माणूस या ठिकाणी चेहरा जर पाहिला, अरे सांगा, त्या उमेदवाराचे चेहरे जर पाहिले तर कोण मतदान करणार आहे तुम्हाला सर्वांना माहित आहे. म्हणून माझी विनंती आहे, विकास काय करणार, हे आपले घर भरण्याकरता त्या ठिकाणी माझं द्यायचं काम चालू आहे. म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
सोशल मीडियामध्ये क्लिप ऐकली की म्हणजे वा तानाजीरावनं फार मोठं घर बांधलंय. अरे बाबा, तानाजीरावनं घर बांधलंय, तानाजीराव चार पिढ्यापासून श्रीमंत आहे. तुझ्यापाशी काय होतं? तुझ्या कुठून एवढ्याले पैसे आणले? तुझ्या इथल्या या रस्त्याला कुठे एवढा मोठा घर बांधला? लोणावळ्याला किती प्रॉपर्टी घेतली? आणि तुम्ही काही कारणास्तव चारित्र्यावर चिकन फेक करता. त्याही पुढे जाऊन तुम्ही मला सांगा ना, या सहा वर्षामध्ये या कळमनुरीसाठी तुम्ही काय काम केले? काय योगदान आहे तुमच्या या कळमनुरीसाठी? अरे तुम्ही जे काही हे उमेदवार दिलेत ते खरंच उमेदवार आहेत का? एक कार्यकर्ता घडण्यासाठी दिदी जवळजवळ पंचवीस वर्ष, तीस वर्ष.